माझ्याकडच्या चांदीच्या निरांजन आहेत ती एवढी काळी पडली आहेत आणि आता काय लवकर लागणार पण नाही आहेत. तर आता स्वच्छ करून ठेवूया. तुम्हाला माहिती आहे मी चांदीची निरांजनं कशी स्वच्छ करते किंवा चांदीचं. माझ्याकडे हे एक सिल्वर डिप म्हणून एक सोल्युशन आहे. असंच एका ह्याच्यामध्ये फडकं ठेवलेलं असतंय कायमस्वरूपी एका ह्याच्यात, कशा याच्यात पुसायला वगैरे लागतं ना म्हणून. तर आता हे सिल्वर डिप आहे ना, आता हे जे आहे तर याच्या आतमध्ये दाखवते तुम्हाला. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला तर हे असं आहे, हे बघा, हे असं आहे, याच्यामध्ये असं आहे. तर आता याच्यात हे निरांजन टाकायचं. हे बघा, ॲट अ टाईम दोन्ही निरांजनसुद्धा तुम्ही टाकू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. मी आधी एक टाकते, नंतर दुसरं दाखवते. हे बघा, लगेच झालं का नाही, पांढरं व्हायलाच लागलं. हे बघा, आता ऑलमोस्ट याला दहा दहा काय चौदा वर्ष झालेली आहेत या बाटलीला. कमी होत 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 आता निम्म्याहूनही खाली गेलेलं आहे सोल्युशन. हे पहा, दाखवते तुम्हाला. आणि ह्याला हात लावला तर काही होत नाही बरं का. खालचा भाग फारच काळा झाला आहे ना, तर तो जरा पांढरा व्हायला वेळ लागेल, होय की नाही. तर तुम्हाला मुद्दाम दाखवण्यासाठी हे बघा, हे आधीचं आणि ते आत्ताचं, दोन्ही पण तसलीच खाणी खाण झाली होती. हे बघा, झालं का? अजून व्हायचं आहे, पण तुम्हाला आता दुसरं पण टाकून दाखवते. हे असं सिल्वर डिप, ह्याच्यात मूर्ती वगैरे पण ह्या भांड्यात ब ह्या डब्यात बसत नाही, मग त्याला वेगळा डबा घ्यावा लागतो. आता माझ्याकडे हे एक निरांजन पण आहे. हे बघा, हे समई, ही पण मला स्वच्छ करायची आहे. हे पण घुसत नाही याच्या आतमध्ये. म्हणजे हे आता काय करावं लागेल, हे छोटंसं फडकं असली ठेवायची घरात आणि यांना स्वच्छ करायचं ओलं करून घेऊन. ह्याच्यात एक थोडा वेळ ठेवलं का नाही की असं मस्त स्वच्छ होतं. बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी मीच आता हे करते. आजचा दिवस मी सगळा शेअर करणार आहे बरं का. काहीतरी विविध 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 कामं चालू असतात आपली. आज संध्याकाळी मी जरा हाताला शेक घ्यायला पण जाणार आहे, कारण की <clears throat> मला असं वाटायला लागलं की ते काय फ्रोझन शोल्डरकडे जाईल का काय. कारण हा वरचं आज काढताना म्हणजे कपाटावरचं काढताना मला जरासं माझ्या खांद्याला कळ लागली का, आणि सकाळी फुलं काढताना सुद्धा वरची फुलं काढताना माझ्या खांद्याला ना कळ लागली. मग त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की आपण आता आज शेक घेऊन यायचं. तर आता हे यातून हात लावला तरी काही होत नाही याला, ॲसिड असतं, भीती वाटते. बघा किती स्वच्छ झालं बघा. हं हे आधीचं आधीचं म्हणजे हे अजून एक आहे, हे हे ढुस्स काळं आणि हे छान झालं ना मस्त. आणि सुद्धा थोडा वेळ ठेवलं तर हे सुद्धा सगळं स्वच्छ होऊन जाईल. तर आता हे सुद्धा टाकते याच्यात. गप्पा मारत मारत आपल्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला विचारलं ना मॅडम हे सोल्युशन कुठलं, सोल्युशन कुठलं, सिल्वर डीप म्हणा, silver clean सोल्युशन म्हणा, मिळेल तुम्हाला. काहीतरी किंमत चारशे पाचशे रुपये होती त्याची त्यावेळेला चौदा वर्षापूर्वी. पण चौदा वर्ष मी हे असं करते, ह्यानं पण करते, दही लिंबू मीठ साखर यांना पण छान होतात, कोलगेटनी मस्त होतात, चांदीची भांडी फार सुंदर होतात कोलगेटनी. आता हे जात नाही ना, मग हे आता कोलगेटनंच काढूया, कोलगेटनं पण छान निघतो. आता हे याच्यात जात नाही तर काय करायचं ना, हे असं फडक्याने केलं ना तर वाया जातं सगळं, कारण फडकं ओलं राहतं ना त्यामुळे. तर हे असं हे सिल्वर डिपचं काम आहे आपलं. तोंडावर वगैरे उडवून घेऊ नका, डोळ्यावर वगैरे उडवून घेऊ नका, शेवटी ते काही ना काहीतरी ॲसिडच असणार आहे, केमिकल असणार आहे ॲसिड म्हणण्यापेक्षा. दोन्ही हे आता खरं आतल्या बाजूला हे असं अजूनही आहे ना, हे पण स्वच्छ करूया. थांबा, असंच टाकून देऊ याच्यात. दोन्ही पण गेली, काढायचं कसं आता, म्हणजे जास्त वेळ राहिली तरी चालतील ना, घाण तेवढी निघते, बाकी काही नाही आता. आणि हे कोलगेटनं करूया आपण. उन्हाळा वाढल्यामुळं टाकीतलं पाणी गरम व्हायला लागलं ना, प्रचंड गरम होतंय. पण मला मात्र गरम पाण्याने आंघोळ करायला फार आवडते. दुपारी भर बारा वाजता जरी असले बघा, मागचं सगळं स्वच्छ झालं बघा, झालं का? यांना आपण आता स्वच्छ करूया, म्हणजे तुम्हाला ते दिसेल किती स्वच्छ झाले ते. हे बघा, सगळं स्वच्छ झालं, याच्यापेक्षा आणि काय स्वच्छ करायचं. हे बघा, बास की आता एवढं स्वच्छ. हे आता असं स्वच्छ करून आत ठेवून द्यायचं. मला की नाही <clears throat> ताट वाटी वगैरे काय असेल तर ते ह्यांना स्वच्छ करायला नको वाटतं, एक विशिष्ट वास येतो, वास येतो एक विशिष्ट, ह्याला चालतं. हे बाकीचं फुलवाती निरांजना असलं सगळ्याला चालतं. हे बघा, हे बघा, झालं का, मस्त झालं स्वच्छ. दुसरं पण काढते, थांबा आता. तुम्ही कोणीतरी विचारलं होतं ना मॅडम ते डिटेल दाखवा, डिटेल दाखवा, म्हणून डिटेल दाखवलं बरं का. ह्याच्यात पैंजण वगैरे असं टाकायचे, ह्याच्यात फार सुंदर स्वच्छ होतात.
फक्त ह्या डब्याचा जो आकार आहे ना तो चुकीचा आहे, उभा आहे तो, असा गोल आणि असा आडवा असा पाहिजे होता, म्हणजे त्याच्यात मूर्ती बसल्या असत्या, ह्याच्यात मूर्ती बसत नाही देवाच्या. ते असं काढावं लागतं, हे बघा, हे असं काढावं लागतं हे सगळं. आता ह्याला लागलेलंच आहे ना, त्यांना आता हे काढून टाकूया, ते कशाला वाया घालवायचं. हे बघा, हे बघा, झालं का नाही स्वच्छ? व्हायला लागलंय म्हणजे लगेच काय होणार नाही, पण मगासपेक्षा भरपूर स्वच्छ झालं. आता कोलगेटनं काढायचं कॅन्सल झालं की आता बास झालं. हे बघा, जे ह्याचं पण जे काय लागलं होतं सोल्युशन ते वापरात आलं. डोळ्याला हात लावू नका, इकडं तिकडं हात लावू नका, शेवटी ते सोल्युशन आहे. हाताला काही होत नाही. मी तर खूप वर्ष घाबरत होते असं हात लावायला याला, पण काय होत नाही त्याला. हे पूर्ण वाळलं स्वच्छ. आता हे झाकून ठेवून देऊया, लहान मुलांच्या हाताला लागू देऊ नका. चला तर आता बघा किती छान झाली, झाली का नाही? मगाशी कशी होती बघा, झाले ना, मस्त झाली, छान दिसतात. नाहीतर नेहमी आपण कधी पण ओवाळायला वाढदिवसाच्या दिवशी किंवा देवाला ओवाळायला जेव्हा आपण काढतो का नाही, त्यावेळेला काळी ढुसच असतात ती. तर ह्या सोल्युशनना आधीच काढून ठेवायचं. आणि पण काहीतरी मिळतात सोल्युशन छोट्या छोट्या, ते सुद्धा छान असतं म्हणतात. त्या मार्केटमध्ये वगैरे मिळतात, पांढऱ्या एवढ्या एवढ्याशा एवढ्या छोट्या छोट्या डब्या मिळतात. ते लिक्विड असतं, ते असं नुसतं टाकलं तरी एकदम चकचकीत होतं म्हणे. माझ्याकडं हे आहे म्हणून मग मी ते वापरत नाही. तर चला आता हे पण भरपूर स्वच्छ झालेलं आहे, राहू दे आता, पुढच्या कामाला लागूया आता, बास ह्याच्यातलं काम. तर आता हे असंच ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवूया, खोकी टाकायची नाहीत, हे असं व्यवस्थित ठेवूया. इथंच हे छोटंसं फडकंसुद्धा ठेवायचं, आयत्या वेळेला काही सापडत नाही नाहीतर आपल्याला. चला आत्ताचं काम झालेलं आहे, पुढची कामाला पुढचं कामाला नंतर लागूया. आज बरीच काय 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 व्हरायटी असणार आहे दिवसाची, बघूया आपण सगळं. अयो हात दुखायला लागला एवढा, असं बाई लांब ढकलला का नाही इथं दुखायला लागलं. शेक घ्यायला जायलाच पाहिजे. हे तुमच्याकडे कोण गेस्ट आले की देत जावा, पाच पाच रुपयाला एक पडतंय. मी आणून ठेवलेत आता एवढे, फ्रीजमध्ये ठेवते काढून. आणि हे पण आणलंय बघा आमसूल सरबत, देऊ का तुम्हाला एक गार करायला? एक मगाशी ठेवले, देऊ? ठीक आहे ठीक आहे देते. बरं पडतं ना उन्हाळ्यात कोण आलं की द्यायला. काय आहे, मुलं बाळं तरुण मंडळी जातात बाहेर दुकानात, आपण जात नाही ना, म्हणून काय टेन्शन घ्यायचं नाही. असं आपण बाहेरून आणायचं आणि खायचं. बघूया आता हे कसं आहे टेस्टला.
मला जरा आमसूल सरबत आवडत नाही. हे बघा एवढं निघालं. हे किती रुपयाला तसं पडतंय, बारा रुपयाला पडतं एक. तर बाबा एवढं पिणार आहेत का काय करणार आहेत बघूया. आणि स्ट्रॉ पण दिलेली आहे. खरं तर स्ट्रॉची काहीच गरज नाही आहे. हे घ्या, चवीला कसं आहे बघा, सांगा मला.
भाकरी तयार आहेत का?
डबा ठेवलाय काढून, बघा चवीला कसं झालंय.
छान आहे.
छान आहे ना? बारा रुपयाला म्हणजे तुम्हाला आणि मला दोघांनाही पुरतंय. मी निम्मं काढून ठेवले माझ्यासाठी.
हं?
होय, मग सहा रुपयाला एवढं रोज प्यायला काय हरकत आहे.
मस्त आहे.
सु हिच्याकडं पण सुनबाईकडं पण नेऊन देते, पितात त्यांच्या घरात, भयंकर आवडते आमसूल सरबत. संध्याकाळी जाऊन नेऊन देऊन देते. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे सगळ्यात आवडीचा ड्रेस कॉटनचे गाऊन. हा एक गाऊन बाहेर काढलाय, हा एक आता निळा आहे तो आता वापरायला यावर्षी काढला. आता जाड जाड कापडाचे गाऊन होते ना, ते सगळे काढून बाजूला ठेवून दिलेले आहेत, नकोच वाटतात, हात सुद्धा लावायला नको वाटतात. आता हे सगळे पातळ पातळ कॉटनचे गाऊन आहेत, पातळ गाऊनचे, कारण की पातळ पण असतात आणि जाड पण असतात. जाड थंडीत, पावसाळ्यात थंडीत ठीक आहे, पावसाळ्यामध्ये पातळच बरे, जरासे त्याच्यामध्ये एखादा धागा असला तरी चालतो. पण आत्ता मात्र पूर्ण कॉटन. हा एक आणि हा एक असे दोन तर आता रोज वापरायला काढणार. आता ह्या वेळेला ह्या सीझनमध्ये हे दोन वापरून टाकणार. हा नवीन कोरा कचकचीत आहे, हा कोरा कचकचीत आहे आत्ता काढला, आणि हा एक दोन चार वेळा वापरलेला आहे आता. चला, उन्हाळा आला हे आता समजायला लागलं. उन्हाळा आला की लगेचच गरम गरम व्हायला लागतं, काही नको, गळ्यात नको, हातात नको, कानात नको असं वाटतं. मी जरा डॉगीला कालची चपाती घालून येते. डॉगीला पण सगळ्या रस्त्यावरच्या डॉगीना पण व्यवस्थितच लागतो. ते उगाचच जाऊन तुम्ही चपाती भाकरी टाकलीत कोरडी कचकचीत तर खात सुद्धा नाहीत, बघत सुद्धा नाहीत तिकडं. थोडी तरी का होईना मऊ लागते त्यांना. चला घालून येऊया. गाऊनवरच बाहेर जायचं आता, जरा डोक्याला बांधायचं म्हणजे गाऊनवर काहीतरी घेतल्यासारखं वाटतंय, उन्हालाही घेतल्यासारखं वाटतंय, आणि असंच जायचं आता. गाऊनचा फायदा. असल्या सगळ्या जाहिराती ठेवायच्या मुद्दाम आणि याच्यावरती घालायचं, कारण हे लगेचच विरघळतच नाही ना, त्यामुळे याच्यावरती घालायचं आता कुत्र्याला. अलीकडं काय व्हायला लागले ते बैलगाडीवाले मामा आहेत, त्यांची माझी भेटच होईना झाली. उन्हाळा असल्यामुळे ते लवकर येऊन जात आहेत वाटतं.
त्यामुळे भेटच होईना झाली. इथं बरीच कुत्री बसलेली असतात, बघूया आता आहेत का कुठे गेलेत फिरायला. ए उगाच ओरडू नका, या म्हटलं का नाही, उगाच ओरडताय कशाला. घ्या खावा, चपला आण, सॉक्स आण, पळवून खावा. हे असं व्यवस्थित घालावं लागते तर खातात. हां खावा खावा, घातलं की आता ते खावा जाऊन तिथं खा. खात नाही, मुलांना खायला देते. बघा ही आई. बुबूंचं झालं, ऊन आहे ना, त्यामुळे प्राणीमात्रांचं पण बघायला लागते जरा जरा. नेहमीप्रमाणे डबा आलेला आहे, जेवायला उशीर झालेला आहे. चला या. हे मगाशी तुम्ही कोकम सरबत घेतलं, मी आत्ता जस्ट ताजं ताक केलंय. हां तर बघा हे टेस्ट कशी लागते,
सरबतात
बघा की हो कसं लागतंय. नाही लागलं तर सांगा मला नाही लागलं म्हणून चांगलं. ताजं ताक होतं म्हणून म्हटलं.
मीठ घाला.
मीठ घालायला पाहिजे कारण की ताक घातलं ना, पण बरं लागलं का असं विचार. ठीक आहे, तेवढ्यासाठीच विचारलं. चला मी पण पिऊन बघते आता. मीठ घालावं लागणारच की. आहा, कसं काय आंबट पिता गं बाई तुम्ही, मला होत नाही बाबा, तुम्हीच प्या. मला असं आंबट प्यायला जमत नाही आणि म्हणून मला कोकम सरबत जमत नाही. प्या तुम्ही. <laughs> लागलं मीठ घातल्यावर बरोबर लागलं, पण ताक नाही घालून प्यायला पाहिजे, होय की नाही? सोलकडी होऊ शकत नाही याची, ज्याच्यात जरी काही घातलं तरी, कारण याच्यात साखर आहे जास्त. ठीक आहे, ओके. चला आता जेवण करूया. उन्हाळा वाढलेला आहे, सरबत प्या, छान वाटतंय. चला, तुम्हाला मुळात आमसूल सरबत आवडतं, त्यामुळे तुम्हाला चालतंय. मला काही की आमसूल सरबतच आवडत नाही. तो मला म्हणत होता लिंबू सरबत पण आलेत असले घेऊन जावा. म्हटलं ही संपू दे मग घेऊन जाते.